मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे या Pune Property Views या रिअल इस्टेटच्या व्हिडिओमध्ये आणि या रिअल इस्टेटच्या चॅनलवरती. आज बरीचशी मला बोलायचं आहे तुमच्याबरोबर, म्हणून पुन्हा सकाळी पण एकदा आलो होतो मी लाईव्ह आणि संध्याकाळी पण मला असं वाटलं की यावं आणि बोलावं. आता काय माहिती का, एक मिनिट, आपण ह्या व्हिडिओला आधी आपण आहे ना शेअर करू, ग्रुपपर्यंत आपण शेअर करू, ग्रुपमध्ये मेसेज पोहोचवू आपण. 2 मिनटं फक्त थांबा जरा, भरपूर बोलायचं मला आज, मी बोलणार. तुमच्याकडं वेळ असला तर बघा हा व्हिडिओ लाईव्ह. धन्यवाद, thank you थांबल्याबद्दल मी धन्यवाद, thank you थांबल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. फक्त मी स्टार्टिंगला एवढं बोलणार आहे की थोडंसं लाईक बटन आहे ना ते दाबवा, लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा. जेवढं तुम्ही लाईक करणार ना तेवढं हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आवाज येतो माझा बरोबर तुम्हाला? माईकमध्ये काय प्रॉब्लेम तर नाही ना? एकदम परफेक्ट वाईज आहे ना? थोडंसं टाईप करून सांगा मला. मित्रांनो, आपल्याकडं भरपूर, मी बोललो ना तुम्हाला की भरपूर रो हाऊस आलेले, प्रॉपर्टी आलेले. प्रॉब्लेम एकच आहे की मी शूटिंग काढायला तिथपर्यंत जाऊ शकत नाही. प्रॉब्लेम काय माहिती का, इथं प्रॉब्लेम हे आहे की भरपूर म्हणजे म्हणजे टाइम उरत नाही तेवढं. आता काय होतं माहिती का, लोक आहे ना बघत नाही हो, व्हिडिओला बघत नाही लोक. प्रॉब्लेम हे झालेले, लोक आहे ना नीट व्हिडिओला बघत नाही आणि त्यामुळं हेच प्रॉब्लेम घडतो आपल्याला. ओके, व्हिडिओला आहे ना लोक बघत नाही आणि मला असं वाटतं की लोकांनी बघायला पाहिजे. आत्ता पण 1-2 तास पूर्वी आहे ना एक व्हिडिओ टाकलेला, त्याला काही लोकांचं काय म्हणतात ना प्रतिसाद ते नाही भेटलेले आणि त्या व्हिडिओमध्ये अक्षरशः 3-3 प्रॉपर्टीबद्दल घरामध्ये बसूनच वर्णन केलेले. काही लोकांना असं वाटतं की तुम्ही जावं शूटिंग काढून त्या तिन्ही घरांची एका व्हिडिओमध्ये टाकावे. मला हे सांगा, ते शक्य असणार का? तिन्ही घरांची शूटिंग एका व्हिडिओमध्ये, एक 10-8 मिनिटाचा काही ते 12 मिनिटाचा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये टाकणं शक्य असणार का? आणि डेली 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 आपण अपलोड करतो प्रॉपर्ट्या इथं.
असं बी नाही की एकच वेळेस म्हणजे 8 दिवसानंतर एक प्रॉपर्टी टाकत असन, तसं बी नाही. ताई दादा, एवढे लोक आहे, पण माणुसकीच्या नात्याने बोलतो मी की एक लाईक दाबवा. कोण पण लाईक दाबवायला तयार नाही हो. खरं बोलतो म्हणजे एवढं म्हणजे आज. आणि काही लोक मला बोलतात की हे रिअल इस्टेट चॅनल का उघडलं तुम्ही, किती कष्ट घेतात. खरं कष्ट घेतो राव, खरं कष्ट घेतो. आणि ते म्हणतात त्याच्यापेक्षा तुम्ही काय एंटरटेनमेंट वगैरेचं उघडलं असतं ना, आज तुमचा जो सबस्क्रायबरशिप जी आहे लय मोठी पोचली असती तुमची. एक एक व्हिडिओ बनवणं, अपलोड करणं साधी सुधी गोष्ट नाहीये, साधी सुधी गोष्ट नाही. आणि सगळं मॅनेज करणं, इथून तिथून कस्टमर वगैरे बोलणं वगैरे, दाखवणं वगैरे, एक एक कॉल अटेंड करणं आणि अर्धा अर्धा तास लोक चर्चा करतात एक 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 प्रॉपर्टीची. ज्यांना घ्यायचं पण नसेल तर ते मुद्दामून कॉल करतात. एक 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 असं डोकं एकदम पार संध्याकाळी जो आहे ना डोकं बधीर होऊन जातो. आता त्याच्यामध्ये लोकांची नवीन फरमाईश असती की तुम्ही जाऊन तो घर दाखवा, ती प्रॉपर्टी दाखवा. मला माझ्यामध्ये एवढी शक्ती नाही की ती मी जे घर आहे ते दाखवू, पण मी येऊन इथं बोलणार आहे, त्या प्रॉपर्टीबद्दल चर्चा करणार आहे. ज्यांना पण खरंच खरेदी करायचं असेल तर त्या प्रॉपर्टीची माहिती आधी ऐकावी, त्यानंतरच मला बोलावं. जसं मी त्या व्हिडिओ जो संध्याकाळी जो व्हिडिओ अपलोड झाला, तीन तीन प्रॉपर्टीबद्दल एक एक तसल्लीने माहिती दिली, एक एक आरामशीर माहिती दिली मी. आता दिवसभर हेच चालू असतं आपलं, हेच इथं बोलणं चालू असतं, एक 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 माहिती देणं चालू असतं. खूप म्हणजे इथं तिथं पळायलाच लागतो, रनिंग करायलाच लागती. पण करणार मी, कष्ट करणार आणि तुमच्यासाठी एवढं जे काय आहे हे तुमच्यासाठीच माझी धावपळ चालू आहे. आणि बघा इथं जे काय प्रॉपर्टी येतात ना सगळे व्हेरीफाय असतात आणि ओनरकडूनच आपल्याकडे येत राहतात. जे काही घरं आहे, बंगले आहे, फ्लॅट आहे. आणि मी एक एक प्रॉपर्टीबद्दल आहे ना अशी माहिती देतो, मला स्वतःला असं वाटतं की माझ्यासारखी माहिती खरं ताई दादा माझ्यासारखी माहिती कोण देत नसेल हो. एकदम आरामशीर एक एक तंतोतंतोची माहिती मी आपल्यासाठी आपल्या या Pune Property Views चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो आणि त्या घरांबद्दल पण सांगत राहतो आणि तुम्हाला डिफरन्सेस पण सांगितलेले घरांचे.
की एखादा तुम्ही 12 लाखाचा, 13 लाखाचा, 14 लाखाचा, 20-30 लाखाचा, 40 लाखाचा एखादा घर तुम्ही सिटीमध्ये बघत असाल तर तो घर कसा असणार आहे? झोपडपट्टीमध्येच असणार ना? असणार का नाही मला तुम्ही सांगा होताय दादा. त्याची भिंतीला भिंती चिटकूनच असणार ना. हे कोण एजंट लोक बोलू शकत नाही, तेवढा वेळच नाही त्यांच्याकडं. तुम्हाला यायचंय, तुम्हाला बघायचंय ते समक्ष, त्याची भिंत कुठं आहे, काय आहे. मी प्रत्येक प्रॉपर्टी बद्दल सांगत असतो. ओके ताई दादा, मला काय वाटतं माहिती का, मी माझे जे बसलेले व्हिडिओ बसून मी बोलत असतो त्या व्हिडिओमध्ये मी एक एक डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचवू आणि मला म्हणजे तुमचा वेळ वाचणार. प्रत्येक माझे जे अपलोड झालेले व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तंतोतंतची माहिती तुमच्यासाठी मी सादर करीत असतो. जे जे माझ्याबरोबर ओनर बरोबर मी बोललो, मी तेच ट्रान्सफेरम सगळं काही आपल्या चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करत असतो. आता बघा एवढे लोक बघतात मला. आता बघा मी तुम्हाला हे पण पाठीमागे हे पण सांगितलं की एवढे लाख लाख 5-5 लाख व्ह्यूज जातात व्हिडिओला, लोक काही चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आता इथंच बोललो मी की लाईक करा, या व्हिडिओला लाईकचं बटन दाबवा, खाली बाजूलाच हात सारखा बटन आहे तो बटन दाबवा, पण अजूनपर्यंत कुणीच दाबलं नाही. काय बोलायचं म्हणजे थोडीशी तरी माणुसकी आज मला असं वाटतं की राहिली का नाही माहित नाही जगामध्ये राव. एवढं यायचं बोलायचं म्हणजे बघा मी खरं बोलतो तुम्हाला की माझ्या मनामध्ये एक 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 तंत तंतूचे असं वाटतं की मी सगळं बोलू तुम्हाला, आणि मला ट्रोल करणारे एवढे लोक आहे की विचारू नका काय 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 ते कमेंट बॉक्समध्ये सांगतात. मी कोणाचा दुश्मन नाहीये, माझा हा यूट्यूब चॅनल आहे, चालतो, मी कष्ट करतो म्हणून एवढे व्ह्यूज असतात. ज्यांना पण त्रास होत असेल तर त्यांनी मला फोन करून सांगावं, पण असा ट्रोल नाही करावा.
आणि ज्यांना जाहिरात करायची असेल, ज्यांना स्वतःचं रिअल इस्टेटचं पण बिझनेस असू द्या, त्यांची पण मी प्रॉपर्टीची जाहिरात करायला बसलेले आहे. माझे जे काही क्षुल्लक चार्जेस असणार आहे ते द्या तुम्ही, तुमच्या पण बिझनेसची मी जाहिरात करणार आहे. असं नाही की हे फक्त माझ्यासाठी ठेवलेले आहे, माझ्याच प्रॉपर्टी मी इथं अपलोड करणार नाही. जे काही एजंट पण आहे, ज्यांना व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये आहे ते साहेब लोक, त्यांना त्यांच्याकडे जे काही फ्लॅट आहे, रो हाऊस आहे, त्या लोकांनी मला संपर्क केलं तर मी त्यांच्यासाठी पण धावपळ करू शकतो. त्यांच्या प्रॉपर्टी, त्यांचे नंबर वगैरे पण टाकू आपण इथं. जे मला लाख 2 लाख लोक बघतात ते तुम्हाला पण बघणार लोक. आणि ज्या मालकांना असं वाटत असेल की आमचाच नंबर इथं द्यावं आणि डायरेक्टली पार्टी जी आम्हालाच कॉल करावी, तर त्या लोकांनी आमची जाहिरात घ्यावी. बघा, कोण पण माणूस आहे ना पोटासाठी करतो, फ्रीमध्ये कोण कोणासाठी काय करत नाही आजच्या काळामध्ये, हे लक्षामध्ये आणि निदर्शनामध्ये आणावे स्वतः. आपण यकीन नाही मानणार, खूप कष्ट असतात त्या शूटिंगमध्ये, बोलण्यामध्ये, इथं तिथं. काय स्क्रिप्ट वगैरे घेऊन कुठल्याच व्हिडिओला बसत नाही, मी डायरेक्टली बोलत असतो. आता आपल्याकडे बघा जे रो हाऊस आलेले त्याच्याबद्दल थोडक्यामध्ये सांगतो मी तुम्हाला. ज्या मी टायटल टाकलं, खरंच टाकलेलं खरंच आहे. मी इथं टाइमपास गंमत जम्मत म्हणून येत नाही. उरली कांचनला जे आहे खूप भारी लोकेशन आहे, गावठाणामध्ये आहे, गावामध्ये आहे. आणि त्या रो हाऊसचा जो बजेट आहे तर तो 45 लाखाचा आहे. एका गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊस आहे. एवढा भारी लोकेशन आहे. आणि बघायला गेलं त्या रो हाऊसमध्ये स्वतःचं बोरवेल केलेलं आहे ओनरनी. खाली 1 BHK बनवलेलं आहे, वरती 1 BHK बनवलेला आहे, कार पार्किंग दिलेली आहे. आणि मेन इम्पॉर्टंट काय पाहिजे माहिती का आजच्या घडीमध्ये आपल्याला? सेपरेट 7/12, सेपरेट खरेदी खत पाहिजे. आणि रो हाऊस, इंडिपेंडेंट हाऊस ह्यालाच बोलू शकतो आपण की तो स्वतः इंडिपेंडेंट कोणाला बोलू शकतात की तो एकटा उभा राहिलेले, आजूबाजूला त्यांनी भिंत वगैरे कोणाला शेअर नाही केलेले, त्याला म्हणू शकतात की इंडिपेंडेंट रो हाऊस. बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा तुम्ही. आता झोपडपट्टीमधलं बघायला गेलो आपण तर तिकडं काय झालेले, आजूबाजूला भिंत चिटकलेले. अहो टू व्हीलर लावायचे वांदे तिथं, काय टू व्हीलर उभी करायचे वांदे.
त्याला लोक बोलतात की हे रो हाऊस आहे, हे असं आहे, बरोबर ना? आज आपल्याला जी शांती पाहिजे आत्म्याला ती तिथं त्या लोकेशनला भेटत नाही. म्हणून लोक काय करतात, ते आपले बिचारे जे आहे जुने घर ते विकून पुढे जातात आणि ज्यांना जरूरत आहे ते जरूरतचे लोक ते आता येतात बिचारे. आपल्याकडं असं नाही की आपण ते डायरेक्टली 50-50चे व्यवहार करतो, 1-1 करोडचे करतो, नाही. आपण 10-10 लाखाचे सुद्धा आपण घरं विकतो, 12 लाखाचे पण आपण विकतो घरं. जे काय असणार, जे समोर आलं त्याची जाहिरात करायची आणि येतात ज्यांना गरज आहे ते बिचारे घेतात. 1 RK, 1 RK म्हणजे हॉल किचन एकदम छोटं पण असलं तर ते म्हणणार की भाडा भरण्यापेक्षा, रेंट देण्यापेक्षा स्वतःचं आपलं घर भलं, बरोबर ना? आणि ह्या घरामध्ये आपण आरामशीर राहू शकतो, या गोष्टी घडतात हो. आणि ताई दादा, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, पुन्हा करतो, त्या व्हिडिओमध्ये पण बोललो, आता इथं पण बोलतो की तुम्हाला जुने व्हिडिओ नाही बघायचे असेल, जी करंट प्रॉपर्टी येते, लगेच प्रॉपर्टी येते, तर तुम्हाला त्यासाठी एक रिक्वेस्ट आहे. तुम्हाला जमत नसेल ताई दादा तर तुम्ही काय करा, ज्यांना कळतो इंग्रजी तर त्यांना बोलायचं, ह्या चॅनलला जो सबस्क्राईबचा बटन आहे, सबस्क्राईबचा बटन आहे, बेल नोटिफिकेशन आहे, ते दाबून ऑल करून टाका. ह्याच्यामुळं काय होणार फायदा माहिती का? तुम्हाला जे काही नवीन व्हिडिओ आम्ही अपडेट टाकणार आहे ती तुम्हाला तुरंत लगेच हातोहात इथं आम्ही अपलोड केलं, इथं नोटिफिकेशन आलं आणि तुम्ही बघायला तयार असणार आहे. कारण की आमच्याकडं एवढ्या प्रॉपर्टी आहे, खूप सारे घरं, रो हाऊस, फ्लॅट, आणि पुण्यामध्ये एक लोकेशनला नाहीये, पिंपरीला सुद्धा आहे, तर कात्रजला सुद्धा आहे, वाघोलीला पण आहे, चऱ्होली, धानोरी, लोहगाव, कलवड या साईडला सुद्धा बरेचशा प्रॉपर्ट्या रेंटवर पण द्यायचंय, विकायचे पण आहे, पण घेणारे लोक पाहिजे, बघणारे लोक पाहिजे. नुसतं व्हिडिओ बनवून चालणार का बोला? बघणारेच लोक नसणार आणि नुसते कॉलच करत बसले तर ताई दादा प्रॉब्लेम काय माहिती का त्याच्यामध्ये, की प्रत्येक कॉलला उत्तर देऊ शकत नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक डिटेल दिलेली असती, एक एक तंतोतंतोची माहिती प्रत्येक प्रॉपर्टीच्या टायटलच्या इथं दिलेली असती. ताई दादा कसं असतं की एक एक माहिती तुम्हाला मी इथं आणत असतो तुमच्या निदर्शनामध्ये आणि सांगत असतो काय माहिती आणि कसं काय अपडेट भेटणार मला सांगा.
कुठं आहे प्रॉपर्टी? साहेब भरपूर आहे आपल्याकडं. माझे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळणार. आता कात्रज साईडलाच कमीत कमी 3-4 रो हाऊस आहे. काय बजेट आहे तुमचा ते लिहून पाठवा. आणि आपल्याकडं कमीत कमी 50 लाखामध्ये 1 गुंठा जागा, त्याच्यावरती बांधकाम झालेले रो हाऊस आहे. मग त्यानंतर 3.5-4 करोडची सुद्धा रो हाऊस बंगलोज कात्रज साईडला अवेलेबल आहे. असं नाही की छोट्याच बजेटच्या असणार, तसं नाहीये. जसं पाहिजे त्या बजेटमध्ये तुम्हाला त्या प्रॉपर्ट्या भेटणार आहे. ओके, भरपूर भरपूर असे रो हाऊस, इंडिपेंडंट हाऊस असतात. आता पण बघा एवढे लोक बघितले, अजूनपर्यंत तो झिरोच दिसतो. एक लाईक बटन दाबा, लाईक बटन दाबा. जेवढे बघणारे जे लोक माझा आवाज जात असेल त्यांना, तर त्यांना कळालं की लाईक बटन दाबायचं, तर तेवढं लाईक बटन दाबा. आज मी तुम्हाला एवढं बोलणार की मी या लाईनीमध्ये जे आहे ना गेल्या 30 वर्षापासून आहे आणि या यूट्यूब चॅनल वरती आलं तर एक वेगळ्या दृष्टीने आलेले. मला असं वाटतं की थोडं पण माझ्या तोंडातून खोटं नाही निघलं पाहिजे. मी खरं, मला सत्य बोलायलाच आवडतो, मला खोटं बोलायला अजिबात जमत नाही आणि मी खोटं बोलू पण शकत नाही. जे आहे रियालिटी ते तुमच्या समोर आहे. माझ्या व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओमध्ये एक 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 बोलत असतो मी की ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे, ती प्रॉपर्टी अवेलेबल आहे, एक एक डिटेल मध्ये तुम्हाला माहिती का डायरेक्ट मालकांचे नंबर द्यायचं, मी मालकांचे नंबर द्यायचे, तरी पण लोक बोलायचे की हा खोटा बोलतो, मालकांचे नंबर नाहीये. सगळं मी दिलं स्टार्टिंगला. मी म्हणजे पाठीमागच्या महिन्यामध्ये तुम्ही चेक करा माझे व्हिडिओ किंवा 2 महिन्याचे व्हिडिओ चेक करा, मालकांचे सुद्धा नंबर होते, मालक लोक स्वतः व्हिडिओ पाठवायचे. तिकडे 1 रुपया कमिशन द्यायची गरज नव्हती, ते पण केलं मी चालू, पण लोकांनी काही सपोर्ट दाखवलं नाही मला. मग मी कशाला फ्रीमध्ये करत बसू? जे आहे ते खरं खरं बोलायचं, खरं खरं सांगायचं जे काय आहे. केलं 2% चालू, घेणार 2% का की समोरचा माणूस नाही का, तो बिचारा धावपळ करतो, तो ब्रोकर नाही का, सांगा तुम्ही.
25 लाखामध्ये बघा, 25 लाखामध्ये जे रो हाऊस बद्दल बोलतात ना, ते एका गुंठ्याच्या जमीनवरती नाही भेटणार आहे. अर्ध्या गुंठ्यामध्ये बांधलेलं असलं तर ते भेटणार आहे. पण पुण्यामध्ये सिटीमध्ये तुम्ही बोलत असाल तर ते सिटीमध्ये भेटन तुम्हाला, पण तो रो हाऊस नसणार आहे. तो रो हाऊस नसणार आहे, तो झोपडपट्टीमधला घर असणार आहे. हे लक्षामध्ये ठेवा. वाईट नका वाटा माझ्या बोलण्याचं आणि चुकीचा अर्थ काढू नका. तुम्ही वाटलं तर जाऊन चेक करा कसं काय झोपडपट्टीमधला नसणार आहे. बाजूला चिटकून चिटकून भिंत असतात. टू व्हीलर, अहो फोर व्हीलर सोडून टाका, टू व्हीलर पार्किंगचे सुद्धा वांदे आहे. तुम्ही साधी सायकल सुद्धा उभी करू शकत नाही तिथं, एवढा प्रॉब्लेम झालेला आहे. काय आपल्याला परत ते भांडणाचं कार करायचं का तिकडं राहून? नाही ना. आपल्याला असं पाहिजे की थोडंसं पुण्यापासून, थोडंसं सिटीपासून थोडंसं लांब जायला आपल्याला आवडणार नाही का? तुम्ही सांगा. काय नुसतं आपल्याला काय सिटीमध्येच दम घुटून मारायचं का? बोला. थोडंसं ताई दादा आपण थोडंसं सरकू ना. वाघोली आहे किंवा ह्या साईडला आळंदी मरकळ आहे, या साईडला बरेचसे असे प्लॉटिंग झालेले आहेत. किंवा आपण पुणे सोलापूर रोडला गेलं तर हडपसरच्या पुढे उरली कांचन वगैरे आहे, त्या साईडला पण आपण घेऊ शकतो ना. आता मध्ये आपण व्हिडिओ टाकले होते, रील्स वगैरे टाकले होते प्लॉटिंगसाठी, तर वाघोलीच्या पुढं कासारी फाटा म्हणून तो लोकेशन आहे, त्या साईडचा आपण प्लॉटिंगची त्यांची जाहिरात केली होती, त्यांचा नंबर वगैरे सगळे दिलेले. तुम्हाला असं वाटत असेल की वाघोली साईडचं तुम्हाला प्लॉटिंग वगैरे पाहिजे तर तुम्ही ते पण बघू शकतात ते पण, आणि ते प्लॉटिंग पण जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडले तर नक्की तुम्ही व्यवहार करा आणि ते EMI वरतीच आहे ते प्लॉटिंग पण, आणि अगदी तुमच्या बजेट असणार आहे. त्यांना फोन करा तुम्ही. त्यांचे रील्स आत्ता पण आहे, जे रील्स तुम्हाला समोर दिसणार ना त्या रील्समध्ये नंबर वगैरे आहे, प्लॉट वगैरे दाखवलेले. डायरेक्टली तुम्ही त्यांना फोन करू शकता, त्यांना बोलू शकतात की केव्हा यायचं, तुम्हाला पिकअप वगैरे पाहिजे तुमच्या घरापासून तर ते पण ते द्यायला तयार आहे. बघा, बरेचशा अशा प्रॉपर्ट्या आपल्या एकमेव चॅनलवर येतात, त्या समजा प्रॉपर्ट्याबद्दल एक एक तंतोतंतोची माहिती मी देत असतो. असं नाही की काही खोटं बोलायचं, काही फेक हवेमध्ये बोलायचं, तसं नाही. जे ओनर लोक बोलतात त्याच समजा गोष्टीमुळे आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.
पुन्हा एकदा मी रिक्वेस्ट करणार आहे की ज्या लोकांनी अजूनपर्यंत आपले हे पुणे प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओ जे बघत असाल तर त्याला लाईक बटन पण दाबवा आणि सबस्क्राईब केलं तर तुम्ही बेल नोटिफिकेशन ऑल केलं का नाही ते पण चेक करा. का की डेली खरं डेली माझ्याकडं एक एक वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या अवेलेबल आहे. जास्तीत जास्त व्ह्यूज आले ना व्हिडिओला तर मी डेली 3-3 प्रॉपर्टी सुद्धा टाकू शकतो मी वेगवेगळ्या लोकेशनची. एवढा डेटा आपल्याकडे डेली येत राहतो. ओके, चला ताई दादा तुम्ही थांबले, तुमचा खूप खूप आभारी आहे मी. असाच प्रेम आमच्या या चॅनलवरती तुमचा असू द्या आणि असंच कष्ट करून मी तुमच्यासाठी, आमची टीम कष्ट करून तुमच्यासाठी वेगवेगळे रो हाऊस, बंगला, फ्लॅट खरंच आणणार. आणि फक्त मी एकच रिक्वेस्ट करणार की व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ बघत चला. चांगलं वाटतं तुम्ही व्हिडिओ बघितलं तर तुम्हालाच माहिती भेटती. आणि हे बोलू नका की तुम्ही त्या घराचं दाखवा वगैरे, कवा समोरच्या माणसाने सपोर्ट केलं, त्यांनी व्हिडिओ पाठवला किंवा त्यांनी बोलवलं तर मी जाणार तिकडं आणि तुमच्यासाठी मी त्या घराची शूटिंग वगैरे सगळं काय खरं दाखवणार मी. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.